नमस्कार. आज वंचित बहुजन आघाडी अंबाजोगाई शहराच्या वतीने माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांना अंबाजोगाई शहरातील एस आर टी आर हॉस्पिटलमधील स्मार्ट सर्व्हिसेस कंपनीच्या माध्यमाने जे बाह्य कंत्राटदार यांचे टेंडर देण्यात आले, हे टेंडर तात्काळ रद्द करण्यात यावे या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. मुळात हे नि ज्यावेळेस याची जाहिरात काढण्यात आली, याची जाहिरात एका छोट्याशा पेपरला देण्यात आली, जे की अंबाजोगाई शहर असेल, तालुका असेल, यांच्या कुठल्याही सुशिक्षित बेरोजगारांना ती वाचण्यात आली नाही आणि यांचे अर्ज स्वीकारण्यात आले. ते अर्ज स्वीकारण्याच्या बाबतही एकदम अशी बाहेरच्या क स्थानिकच्या लोकलच्या कुठल्याही बेरोजगारांना तर समजा म्हणजे माहिती मिळाली नाही आणि यांना गपचूप हे अर्ज भरून घेण्यात आली. त्याच्यानंतर याची जी मुलाखती घेण्यात आल्या, या मुलाखती रेणापूर तालुक्यात रेणापूरजवळील महापूर या गावी एका संतोष हॉटेलमध्ये घेण्यात आल्या आणि या मुलाखती घेत असताना जे काही इच्छुक अर्जदार आले आहेत, उमेदवार आले आहेत, ते स्वतःचं जॉब मिळण्यासाठी यांना आर्थिक मागणी करण्यात आली या कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमाने. या कंपनीच्या कर्मचाऱ्याशी आम्ही वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष मी स्वतः गोविंद मस्के यांनी संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि याच्यात कुठलाही आमचा काही संबंध नाही, आम्हाला कंपनीने आदेश दिले असे सांगण्यात आले. तरी आज या लाईव्हच्या माध्य या चॅनलच्या माध्यमाने आमच्याशी विनंती आहे की संबंधित कंपनीचे कंत्राट हे तात्काळ रद्द करण्यात यावे आणि यांची सर्वांची एस आर टी आर हॉस्पिटलमधील कर्मचारी आणि त्या कंपनीचे कर्मचारी यांच्या संभाषणाची चेक करण्यात यावी आणि यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.